सर्वात प्रथम मी बेलगाडी मालक चालक आणि प्रेक्षकांची सर्वांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज काही तांत्रिक बिघाडामुळं आम्हाला निकाल देता आला नव्हता त्यामुळं मी सर्वांची यात्रा कमिटीच्या वतीने क्षमा वागतो आज जो निकाल आहेत आता निकाल या ठिकाणी जाहीर होतील आणि सीमित फायनल तर फेरा हा उद्या सकाळी नऊ वाजता ह्या फाटीवर होईल निकाल हा बैलगाडी मालक लक्षात घ्या आणि एक मिनट आणि आता जो निकाल दिलाय तो सगळे कम्प्युटर सगळे ड्रोन चेक करून दिलाय चा, चा, चार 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 पाच पाच वेळा त्याच्या बघून झाले आणि मग तो निर्णय घेतला निकाल दिला गेलाय त्यामुळं हा फायनल निकाल आहे ह्यात कुठलाही बदल होणार नाही कुणी पुढे ऑब्जेक्शन घेईल यादी करा तर ते चालणार नाही हा जो पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय यात कुठलाही बदल होणार नाही बैलगाडी मालक ऐका यात्रा कर्मिनीने आता जाहीर केलं जे ला, नेट ला। जा निकाल आहेत युट्यूबला नेटला या ठिकाणी जॅमिंग झाल्यामुळं काही निकाल देत असताना त्यांना अडचण आली त्यामुळं ते निकाल पुन्हा एकदा त्यांनी ड्रोनच्या साह्यानं हवेत एका वेळेत चार ड्रोन गेले होते आणि त्या चार ड्रोनच्या अडचण झाली एका अडकी झाली होती त्यामुळे थोडस होता पण एक दुसरा ड्रोन होता त्या मिसगाईड झालं होता त्या तिसऱ्या ड्रोन मध्ये ते, आ, हो ते निकाल योग्य पद्धतीने बघितले गेले जे ड्रोनच शूटिंग आहे ते तुमच्याकडे कंपनी फायनल करून ठेवा म्हणजे जेणेकरून करून परत जर कोणी एखाद्यानं मागितलं ऐका ना एखादा जर शंकाच मानली तर त्याला ते दाखवण्यात यावं म्हणजे यात्रा कमिटीच्या माध्यमातून एखादा बैलगाडी मालक शंका घेत असेल हा ते व्हायरल करून ठेवा व्हेरी गुड बैलगाडी मालक ऐका उद्या बरोबर नऊ वाजता फायनल पेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचाने निकाल दिलेले आहेत आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे त्या पद्धतीने फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा फक्त जे निकाल आहेत जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या पेतील याची बैलगाडी मालकाने नोंद घेते सेमी फायनल एकचा निकाल तो मागासूज आपण जाहीर केला होता तास क्रमांक पाच चैतन्य संजय बाबर उडतरीवाई पावती नंबर तेरा ही गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साडी पात्र आहे सेमी बॅनल दोन मध्ये तास त्याला ते दाखवण्यात यावं म्हणजे यात्रा कमिटीच्या माध्यमातून एखादा बैलगाडी मालक शंका घेत असेल हा ते व्हायरल करून ठेवा व्हेरी गुड बैलगाडी मालक ऐका उद्या बरोबर नऊ वाजता फायनल पेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचानी निकाल दिलेले आहेत आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे त्या पद्धतीनं फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा फक्त जे निकाल आहेत जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या गाड्यापेतील याची बैलगाडी मालकाने नोंद घ्यायची सेमी फायनल एक चा निकाल तो सुद्धा आपण जाहीर केला होता तास क्रमांक पाच चैतन्य संजय बाबर वाई पावती नंबर तेरा ही गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र आहे सेमी फायनल दोन मध्ये तास क्रमांक सहा वरून अवली गाडी यज्ञेश नाना साहेब तरस किवडे हवेली प्रशांत रायर चिंचणे पावकी नंबर दोनशे एकोणपन्नास ही गाडी सेमी फायनल दोन मध्ये फायनल साडी पात्र आहे सेमी फायनल तीन मध्ये तास क्रमांक दोन वर नवी गाडी स्वामी समर्थ तुषा जयदीप पवार चचेगाव पावकी नंबर चारशे एक्केचाळीस ही गाडी फायनल साडी पात्र आहे आता सेमी फायनल चार मध्ये पाच मध्ये आणि सात मध्ये जे काही निकाल पंचानी आणून दिलेले आहेत त्यामध्ये सेमी फायनल चार चा निकाल जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक no, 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 no. दहा वरून पावली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाटेगाव पावती नंबर तीनशे तेवीस या गाडीचा निकाल फायनल तोच निकाल असणार आहे सेमी फायनल पाच चा निकाल सेमी फायनल पाच मध्ये पहिला निकाल दिला होता तास क्रमांक सहा वरून अवलेली गाडी आई ते भवानी भुसन जयेश भैया पवार साखरवाडी पावती नंबर चव्वेचाळीस तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला ती गाडी या ठिकाणी बाद झाली आणि तास क्रमांक पाच ओढून अजून आई काळेश्वरी भुसन्न पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई पावती नंबर पाचशे नव्वद ही गाडी सेमीफायनल पाच मध्ये फायनल साठी पात्र सेमी फायनल सहाचा निकाल जो पहिला दिलेला तोच आहे ओम साईराम प्रसन्न तास क्रमांक चार वरून ऑलिंग गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंडकनाथ जगन पडके विगर पडल नंबर दोनशे से त्रेसष्ट ही सेमी फायनल सहा पात्र गाडी आहे सेमी फायनल सात त्याच्यावर ऑब्जेक्शन होत तो देखील या ठिकाणी पंचानी व्हिडिओ पाहिला पहिला निकाल दिला होता तास क्रमांक पाच वरून अलिंग गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना सेट प्रधान पावची नंबर सव्वीस या गाडीला निकाल, त्या चा निकाल कैंसल के दिला होता त्या गाडीचा निकाल कॅन्सल केलेला आहे आणि तास क्रमांक चार वर लावलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका चिंचनेर हिंद केसरी प्रशांत रय्य पालकी नंबर तीनशे एकोणपन्नास ही गाडी सेमी फायनल सात मध्ये फायनल साठी पात्र आहे सेमी फायनल आजचा निकाल आजचा निकाल तास क्रमांक दोन वरून लावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील आरेली कल्याण पावती नंबर अठरा ही गाडी फायनल साठी पात्र आहे आणि सेमी फायनल नऊ मध्ये तास क्रमांक तीन वर नवली गाडी नाथ साय प्रसन्न सावकार विथ कार्तिक कार्तिकराजे गोरपडे मौसी सातारा पावती नंबर पाचशे एकतीस ही एक गाडी फायनल साठी पात्र आहे नवी बैलगाडी मालक लक्षात घ्यायचं आहे आणि आपल्या चिट्ट्या जरी नावाचं इकडे तिकडे झालं असेल तर सेमी क्रमांक कितीची विजेती म्हणून जे पुकारलेलं आहे त्या पद्धतीने आपण फायनलसाठी उद्या बरोबर नऊ वाजता या ठिकाणी नऊ वाजता बरोबर फायनलचा लॉट खाली जाणार आहे याची नोंद घ्या कारण परत दहा वाजल्यानंतर भरपूर होऊन लागतं आपल्यालाही माहित आहे त्यामुळे लक्षात घ्यायचंय बरोबर नऊ वाजता या ठिकाणी यात्रा कमिटी फायनल खाली सोडणार आहेत पाच मिनिटं दिली जातील त्या पाच मिनिटात आपण गाड्या खाली घ्यायच्या आहेत याच्या व्यतिरिक्त काय सूचना आता ऐका अमर भैया यात्रा कमिटी आणि पंच आता जे निकाल आपण बघितलेले आहेत बदललेले आहेत ते बैलगाडी मालक हितच आहेत त्यांना फक्त तेवढं ड्रोन शूटिंग दाखवा म्हणजे त्यांना पण लक्षात येईल असेल तर ते सांगतील कारण परत ते एवढ्या त्यातले दोघे होते तिथं दोन तीन गाडी मालक होतेच त्यांनी त्यांच्या समोर ते, ते, ते दाखवले म्हणजे दोन्ही गाडी मालक हा जो निर्णय घेतलाय तो एकट्याचा नाही घेतला म्हणजे एकाला बोलवून ऑब्जेक्शन घेतलंय तर दोन्ही मालक त्या ड्रोनचं शूटिंग दाखवलंय लॅपटॉपचं शूटिंग दाखवलंय आणि त्यानंतर हा निर्णय घेतलाय तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर पाठवलयावर ऐका घेऊ तुमचं तुमचे कोणतेही प्रतिनिधी तिथे होते त्या प्रतिनिधींना आपण दाखवलं तिथे नाही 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 ऐका ऐका ऐक ऐका ऐका दादा निकाल सगळं कम्प्युटर लॅपटॉप लॅपटॉप चेक केलाय ड्रोन चेक केलेत आणि त्याच्यानंतर निर्णय घेतलाय हा निर्णय असा म्हणजे कुणाच्या आग्रहाखात ह्याच्या घेतलेला नाही बर आणि सोशल मीडियावर देणार दादा ओ दादा जर एखाद्या वाढ होत असेल तर न्याय दिला पाहिजे ना सोशल मीडियाला आतापर्यंत आपण जे निकाल बघितले त्यामध्ये लॉबी टचला निकाल असतो एक बर फॉल चाक झाला फॉल की निकाल नसतो परंतु कोरेगाव कमिटीने लॉट जाहीर करण्यापूर्वी या ठिकाणी नियम जाहीर केलेले होते के की लॉबीत आज गाडी झाली की आमचा केसरीचा मैदान आहे तो नियम हा बाद म्हणजे बाद राहणार आहे आणि दुसरा सुट्टी मेकर जर पायपीवर पाय असतील काय होते पायपीवर पाय असल्यानंतर कुणाचं दोन बोट फोडालेलं असते एक बोट फोडालेला असते निकाल देताना कॉम्प्लिकेटेड अवस्था होती त्यापेक्षा त्यांनी अगोदरच डिक्लेअर केलं होतं पायपी पायाला तो बैलाचा असू द्या सुट्टी मेकरचा असू द्या गाडी बाद म्हणजे बाद असे ते नियम अगोदर दोन आपण जाहीर केलेले होते तुम्ही लाईव्ह लॉट काढायच्या अगोदर जे नियम दिलेले आहेत ते पुन्हा एकदा ऐका सकाळी एकदा ते जाहीर केलेले आहेत ऐका ना पंपलेट वर जे होते का नाही नियम घेतलं